या किल्ल्यामध्ये एकूण पाच चर्च आहे, त्यातीलच एक चर्च आहे. बघा केवढं मोठं चर्च आहे, तुम्हाला दाखवतो. मी जे पुस्तक तुम्हाला दाखवलं त्या पुस्तकामध्ये हा किल्ल्याचा नकाशा आहे, तुम्ही पाहू शकता. या किल्ल्यामध्येच चिमाजी अप्पा पेशवे यांचं एक स्मारक आहे, ते आपण पाहणार आहोत. तर डायरेक्ट आपण स्मारक पाहायला जाऊया. Hey guys, welcome to my vlog. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा परतलेलो आहोत एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मी प्रतीक भुवड. आज आपण चाललो आहोत वसई किल्ल्यावरती. आपण मागच्याच म्हणजे एक दोन आठवड्यापूर्वी शिरगावचा किल्ला केला होता. आज आपण चाललो आहोत वसई किल्ल्यावरती. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला वसई किल्ल्याची पूर्ण माहिती, त्याचा इतिहास मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि वसई किल्ल्यावरती काय काय अवशेष बाकी आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता जस्ट मी आता घरामध्ये आहे, इथून डायरेक्ट मग मी वाले फाट्यावरती बस पकडणार आणि तिथून मग डायरेक्ट रेल्वे स्टेशनवरती उच उतरणार वसई रेल्वे स्टेशनवरून. तिथून आपल्याला बस पकडायची आणि डायरेक्ट उतरायचं आपल्याला वसई किल्ल्यावरती. चल चला जाऊया आता वसई किल्ल्यावरती. आता भेटूया आपण डायरेक्ट वाली फाट्या स्टॉपवरती. बाय. तर मित्रांनो, आता मी वसई स्टेशनला इथे उतरलो बसने वाली फाट्यावरून. आता मी वसई ईस्टला आहे. आता आपल्याला परत वेस्टवरून बस पकडायची आणि डायरेक्ट वसई किल्ल्यावरती पोहोचायचं आहे. आता डायरेक्ट आपण वसई वेस्टला जाऊया. तर मित्रांनो, किल्ल्यावर जायच्या अगोदर आपण इथे निंबू सरबत पितोय. थोडीशी एनर्जी यायला किल्ल्यावरती आपल्याला पूर्ण एक्सप्लोर करायचं आहे, म्हणून मी इथे निंबू सरबत पितोय. बघूया टेस्ट कशी आहे. भाई अच्छा आहे. आपल्या इथून डायरेक्ट वसई आता वेस्टला यायचं आहे, तिथून बस पकडायची आणि डायरेक्ट किल्ल्यावरती पोहोचायचं आहे.
करण्यात येते की तांत्रिक सुधारणा चालू असल्यामुळे पश्चिम रेल्वे विभागातील सर्व स्थानकांच्या.
तर मित्रांनो, आता मी वसई ईस्टवरून वसई वेस्टला आलोय. आता आपल्याला पुढे बस पकडायची आहे. बघूया कोणती बस आहे पुढे. बघूया बस कोणती लागली. मला एवढं माहीत नाही, फर्स्ट टाइम इकडे आलोय. बघूया पुढे कोणती बस लागली. तर नो, ही बस आहे ती भुईगावला जाणार आहे आणि ही बस वसई किल्ल्यावर जाणार आहे. आता या बसमध्ये आपण जाऊया. हे समोर बस लागली ती.
आता मी बसमधून उतरलो, माझ्या मागे बस उभी आहे. आता मी जस्ट बसमधून उतरलो आहे. आता मी किल्ल्याच्या जवळ आलो, माझ्या मागेच किल्ला आहे. आता किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार हे मला नक्की माहीत नाही, ते आपल्याला शोधायचं आहे आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करायचं. किल्ल्यामध्ये काय काय अवशेष वगैरे आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. तर चला जाऊया, ही जर्नी स्टार्ट करूया किल्ल्याला एक्सप्लोअर करण्याची. आता मी किल्ल्यामध्ये जातो आहे. ते एका दादाला विचारलं, मला एवढं इकडचं माहीत नाही, म्हणजे किल्ल्यावरती कसं जायचं, किल्ल्याचं प्रवेशद्वार वगैरे कुठे आहे हे आपल्याला पूर्ण शोधायचं आहे. मी त्या दादाला एका विचारलं, त्याने मला ही वाट सांगितले. आता इथून जाऊया, बघूया पुढे वाटेवरती कुठे आतमध्ये प्रवेशद्वार आहे, शिरायचं कुठून जागा आहे, ते पूर्णपणे आपल्याला बघायचं आहे. आज मी एकटाच आलो आहे, माझ्यासोबत कोणच नाही आहे. मागच्या ब्लॉगमध्ये शिरगाव किल्ल्यावरती आपण गेलो होतो तेव्हा माझ्यासोबत राज होता. आता मी एकटाच आहे. बघूया आजची जर्नी कशी होते, काय काय नवीन शिकायला मिळतं. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि जर का आवडल्यास ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही वाट कुठे संपते काहीच माहीत नाही मला. किल्ल्याची तटबंदी दिसते आपल्याला मागे. Vasaicha killa हा महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील वसईजवळ असणारा एक भुईकोट किल्ला असून तो समुद्र किनाऱ्यालगत बांधलेला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेला आहे. किल्ल्याच्या चारही बाजूंनी पूर्वी तट होते आणि तटांची उंची तीस फुटांच्या वर होती. हा किल्ला तब्बल एकशे दहा एकर परिसरामध्ये पसरलेला आहे. तर मित्रांनो, आता मी किल्ल्याच्या एका गेटसमोर आलो आहे. मला एक्झॅक्टली समजत नाही की हा कोणता गेट आहे. म्हणजे या किल्ल्यावरती एक दोन गेट असे आहेत, म्हणजे प्रवेशद्वार आहेत. आता मी माझ्या मागच्या बाजूस एक प्रवेशद्वार दिसतो तुम्हाला. आता इथून आपण डायरेक्ट जाऊया, आतमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे. मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये ज्या किल्ल्यामध्ये काय काय बा आतमध्ये आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण बघूया, आता आतमध्ये एंट्री करूया.
वाव रे, खतरनाक आहे. तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग पूर्ण बघा. आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आता आपल्याला इथे पूर्ण मोठी सपाट जागा दिसते. आता आपण इथून वरती जाऊया. इथे पायऱ्या दिसतात आपल्याला, इथून डायरेक्ट वरती जाऊया आणि बघूया काय काय पाहण्यासारखं ते. इकडून आपण सुरुवात करूया किल्ला बघण्याची. या किल्ल्यावर एकूण दहा बुरुज आहेत आणि या किल्ल्याचे अवशेष, बरेचसे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात, पण काही अवशेष पूर्ण यांची नासधूस झालेली आहे. म्हणजे किल्ला आता पडक्या अवस्थेत सध्या आहे. या किल्ल्याचा आपण आता थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. मित्रांनो, या किल्ल्याला एकूण दहा बुरुज आहेत. नोसा सिन्नोरा दोरेमेदिया, रईस मागो, सेंट गोन्सोले, माद्रत दिय, एलिफांत, Saint Pedro, Saint Paul's, Saint Sebastian आणि दहावा सेंट सेबेस्तियन कावलिरो बुरुज अशी या बुरुजांची नावे होती. बुरुजांवर तोफा आणि बंदुका ठेवल्या जात. प्रत्येक बुरुजावर आठ सैनिक, त्यांचा एक कप्तान असे पथक तैनात असे. मराठ्यांशी झालेल्या वसईच्या लढाईत सेंट सेबेस्तियन बुरुज सुरुंगाने उडवून मराठ्यांच्या फौजा आत शिरल्याचे सांगितले जाते. तर मित्रांनो, या किल्ल्यावरती टोटली दहा बुरुज आहेत, त्यापैकी हा एक बुरुज आहे. आपण या बुरुजावरती जाऊया. अरे पूर्ण जंगल जंगल झालंय इथे. हा एक गोलाकार बुरुज आहे, पण जंगल पूर्ण वाढलंय बघा.
तर मित्रांनो, मी बराचसा किल्ला आता फिरलेला आहे. आता किल्ल्याची थोडक्यामध्ये माहिती बघूया. माझ्याकडे एक पुस्तक आहे, डोंगर यात्रेत दिसलेला दुर्गवस्तू. हे आनंद पाळंदे यांचं पुस्तक आहे. हे जर पुस्तक तुम्ही विकत घेतलं तर याच्यामध्ये तुम्हाला जे आपल्या शिवरायांनी बांधलेले किंवा आधुनिक किल्ले आहेत या किल्ल्याची माहिती, संपूर्ण माहिती जिल्ह्यानुसार, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती किल्ले आहेत त्यांची माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. आता आपण या पुस्तकामध्ये वसई किल्ल्याची माहिती बघूया. तर या दुर्गाचे नाव वसई, उंची झिरो मीटर आहे आणि जिल्हा ठाणे, स्थान उत्तर, गाडीमार्ग ठाणे, घोडबंदर आणि वसई. प्रवेशद्वार दोन आहेत, एक भुई दरवाजा आणि दुसरा दर्या दरवाजा. दोन्ही दरवाजे तटामध्ये संयुक्त रचनेद्वारे बांधले आहेत. संरक्षण वसई खाडीवर उत्तरेस समुद्रापासून थोडासा आत हा सागर किनारा भुईकोट आहे. सर्व बाजूंनी सहा तट व दहा बुरुज आहे. आपण बोललो होतो ना, एकूण टोटली दहा बुरुज आहेत. देवता श्री वज्रेश्वरी, श्री नागेश्वर, श्री वेताळ, श्री हनुमान आणि पाच ख्रिस ख्रिस्ती चर्च आहेत. या किल्ल्यामध्ये तो एकूण पाच चर्च आहेत. पा एक विहीर आणि तलाव देखील आहे. शिल्प संत डामिनिक चिन्ह, पुर्तगाल राजचिन्ह, स्मारक शिलालेख, सेंट जोसेफ चर्च एकूण तीन आहेत आणि शिलालेख. या किल्ल्याचा थोडक्यात आपण इतिहास बघूया. तेराशे चौऱ्याण्णव ते चौदाशे चौदा साली भीमक राजाने चौबुर्जी बांधली. पंधराशे चौतीसमध्ये कप्तान गार्सिया डिसा याने हा जलदुर्ग बांधला. भोंगळे राजाची मूळ गडी अधिकत्या म्हणून विकसित केली. सेंट सबस्तीन फोर्ट नाव ठेवले. या किल्ल्याचं पहिले नाव सेंट सबस्तीन असे होते. आणि इसवी सन सोळाशे चोवीस साली वसईत दोन हजार चारशे सैनिकांचा तळ होता. सोळाशे छत्तीस साली चर्च पवित्र जिझम याच्या शेजारी महाविद्यालय उभारले. पंधराशे सव्वीस साली गुजरातच्या सुलतान बहादूर शाहने जिंकला. सतराशे सदतीस म्हणजे नऊ जून सतराशे सदतीस रोजी वसई मोहिमेत मराठ्यांनी हल्ले केले. सतराशे एकोणचाळीस सोळा मे सतराशे एकोणचाळीस रोजी सबस्तियन बुरुज सुरुंग लावून पाडल्यावर मराठे दुर्गात घुसले आणि फिरंग्यांनी तह केला. वसई मोहिमेत एकूण पाचशे मराठा सैन्य कामी आले. श्रीमंत चिमाजी आप्पा पेशवे यांनी नेतृत्व केले होते. जे चिमाजी आप्पा पेशवे आहेत यांचं देखील स्मारक आहे तिकडे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना किल्ला जिंकला होता. आणि सतराशे चौऱ्याहत्तर बारा डिसेंबर सतराशे चौऱ्याहत्तर रोजी हा किल्ला इंग्रजांनी जिंकला. ह्या किल्ल्याचा इतिहास ही थोडक्यात माहिती आहे. अजून देखील आपण माहिती बघणार आहोत या किल्ल्याची. मी जे पुस्तक तुम्हाला दाखवलं त्या पुस्तकामध्ये हा किल्ल्याचा नकाशा आहे, तुम्ही पाहू शकता. हा या किल्ल्याचा नकाशा आहे.
मित्रांनो, इतिहासकार जोसेफ गेरसन दा कुन्हा यांनी असे म्हटले आहे की बासीनच्या संपूर्ण प्रदेशावर कर्नाटक राज्यातील चाणक्य घराण्याने राज्य केले होते आणि त्यावर कोकणातील सिलहार राजवंश आणि नंतर देवगिरीच्या यादवांचे राज्य होते आणि शेवटी गुजरात राज्यातील मुस्लिम शासकांनी ते ताब्यात घेतले होते. सोळाव्या शतकापासून सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी अप्पांच्या अधिपत्याखाली मराठ्यांनी किल्ला ताब्यात घेईपर्यंत सुलतानशी झालेल्या तहानंतर बस्सीन ही पोर्तुगीजांची उत्तरेकडील राजधानी होती. अठराव्या शतकात पेशवा बाजीराव यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली वसई किल्ला मराठा साम्राज्याने ताब्यात घेतला. सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये हा किल्ला इंग्रजांनी घेतला आणि सतराशे त्र्याऐंशीमध्ये सालबाईच्या तहानुसार मराठ्यांना परत केला. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी हल्ला करून पुन्हा मराठ्यांकडून प्रदेश ताब्यात घेतला.
या किल्ल्यामध्ये एकूण पाच चर्च आहे, त्यातीलच एक चर्च आहे. बघा केवढं मोठं चर्च आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, खूप मोठं असं चर्च आहे. किल्ल्यामध्ये आपल्याला एक मंदिर दिसतं, श्री हनुमान हनुमानाचं मंदिर. हे बघा, सध्या तर ते बंद आहे, पण ते आतमध्ये मंदिर आहे. हे किल्ल्याच्या आतमध्ये श्री हनुमान यांचं मंदिर.
किल्ल्याच्या आतील भागात दोन मुख्य दरवाजे असून सेंट जॉन बुरुजाच्या बाजूला बंदराच्या दिशेने उघडणारा दर्या दरवाजा आहे. किल्ल्यात न्यायालय, चर्च, हॉस्पिटल, कारागृह, दारूचे कोठार अशा विशेष इमारती असून बाकी इमारतींचे अवशेषही आपल्याला दिसून येतात. किल्ल्यात चोरवाटा आणि काळोखी चक्री जिने आहेत. महादेवाचे आणि वज्रेश्वरीचे मंदिरही आहे. मराठ्यांनी किल्ला जिंकून घेतल्यावर बुरुजांना मराठी नावे दिली होती. कोकणातला बंदरावर स्थित असा हा किल्ला तत्कालीन राजवटींना समुद्रावर आणि व्यापारावर लक्ष ठेवण्याच्या कामी अतिशय उपयुक्त असावा असा अंदाज आपल्याला बांधता येतो. तरीही पेशव्यांच्या हातात असताना या किल्ल्याचा वापर म्हणावा तसा झालेला नाही.
तर मित्रांनो, आता मी पूर्ण किल्ला बराचसा फिरलेला आहे. आता इथे या किल्ल्यामध्येच चिमाजी अप्पा पेशवे यांचं एक स्मारक आहे, ते आपण पाहणार आहोत. तर डायरेक्ट आपण स्मारक पाहायला जाऊया. तर मी संपूर्ण किल्ला फिरलेला आहे. या किल्ल्यामध्ये काय काय तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जर का हा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास ह्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.